Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत तालुक्यातील जमिनीच्या वादातून पिस्तूल फायरिंग. कर्जत तालुक्यातील पोटल ग्रामपंचायती अंतर्गत वाडी या मुस्लिम वसाहतीत बुधवारी रात्री 1 ऑक्टोबर जमिनीच्या वादातून थरारक प्रकार घडला आहे. मालदार कुटुंबातील दोन भावकींमध्ये सुरू असलेल्या 2 गुंठे जमिनीच्या वादातून पिस्तूल फायरिंग करण्यात आली. या घटनेत इस्माईल सय्यद मालदार वयवर्ष 62 यांच्यावर त्यांच्याच नातेवाईक मुफीज अनिस मालदार वयवर्ष 21 आणि त्याचे 4 मित्र यांनी हल्ला केला. रात्री साधारण 11 वाजता आरोपी आपल्या पुण्यातील मित्रांसोबत जागेच्या कारणावरून वाद घालायला आला. त्याने गोळी झाडली. सुदैवाने यात कोणालाही इजा झाली नाही, मात्र गोळीबारामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. गोळीबारानंतर आरोपींनी पळ काढला. त्यातील एका साथीदाराला ग्रामस्थांनी पकडलं तर उर्वरित फरार झाले. दरम्यान पोलिसांनी तातडीनं शोध घेऊन इतर तिघांनाही अटक केली आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कर्जत उपविभागीय police अधिकारी राहुल गायकवाड, police निरीक्षक संदीप भोसले, सहाय्यक police निरीक्षक राहुल वरोटे यांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मालदार कुटुंबियांमध्ये जागेविषयी वाद गेल्या काही दिवसांपासून सुरू होता. इस्माईल मालदार आणि अनिस मालदार वयवर्ष 45 यांच्यात घराच्या शेजारील 2 गुंठे जमिनीवरून तणाव वाढला. लवकरच कुटुंबात साखरपुड्याचा कार्यक्रम होणार असताना हा प्रकार घडल्याने दोन्ही कुटुंबात अधिकच तणाव निर्माण झाला. पोलिसांनी या गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल जप्त केलेले असून आरोपींविरोधात कठोर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.